प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज 16 सप्टेंबर 2025 सादर करत आहे जया किशोरी यांच्या इट्स ओके या प्रेरणादायी आणि सखोल विचारांच्या पुस्तकातून राग येणं इट्स ओके हा लेख. ही एका चिडक्या मुलाची गोष्ट आहे. तो कोणत्याही कारणामुळं चटकन चिडायचा, शेजारच्या मुलाशी भांडायचा, आई वडिलांवर आणि मित्रांवर ओरडायचा. अर्थातच तो त्याच्या मित्रांना आवडायचा नाही. शेजारी पाजारी तर त्याच्याकडे लक्षच द्यायचे नाहीत. त्याच्या आईवडिलांनी त्याची समजूत घालायचा खूप प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. एके दिवशी त्याच्या वडिलांना एक अभिनव कल्पना सुचली. त्यांनी त्याला खिळे भरलेली एक मोठी पिशवी दिली आणि मुलाला सांगितलं, जेव्हा जेव्हा तुला भयंकर राग येईल तेव्हा यातला एक खिळा घे आणि <clears throat> आपल्या लाकडी कुंपणात तो हातोड्याने ठोक. मुलाला ती कल्पना थोडी विचित्र वाटली, पण त्याने वडिलांचं म्हणणं ऐकलं. पहिल्या दिवशी त्यानं जवळपास 30 खिळे कुंपणाला ठोकले. दुसऱ्या दिवशी हा आकडा निम्म्याने कमी झाला. खिळे ठोकण्याचं काम फार अवघड होतं. मुलानं त्यापेक्षा रागावरच नियंत्रण मिळवायचं असं ठरवलं. जसं जसं दिवस पुढे गेले तसं तसं खेळाचा आकडाही कमी होत गेला आणि एक दिवस असा उगवला की त्या दिवशी मुलानं एकही खिळा कुंपणात ठोकला नाही. त्यानं त्यांच्या वडिलांना सांगितलं की आता त्याला खिळे ठोकण्याची गरजच पडत नाही. मग त्याच्या वडिलांनी त्याला आणखीन एक काम दिलं. त्यांनी त्याला ठोकलेले खिळे कुंपणातून बाहेर काढायला सांगितले. मुलगा काही दिवस ते काम करत राहिला. जवळपास सगळे खिळे त्याने उचकटून काढले, पण काही खिळे इतके खोल ठोकले होते की प्रयत्न करूनही त्याला ते बाहेर काढता आले नाही. वडिलांनी कुंपणाकडे बघत विचारलं, काय दिसते तुला तिथं? कुंपणाला भोकं पडली आहेत, मुलगा म्हणाला. त्याचे वडील म्हणाले, हे खिळे म्हणजे तू लोकांना बोललेले अपशब्द आहेत, त्यामुळे त्यांच्या मनाला जखम झाली आहे. तू जवळपास सगळे खिळे काढलेस, पण तरीही भोकं राहिलीच, ती तू बुजवू शकला नाहीस आणि खिळे तर तू काढू शकला नाहीस. याचा अर्थ तू काही लोकांना कायमस्वरूपी दुखावला आहेस, ते तुला कधीच माफ करणार नाहीत.
खरं सांगायचं तर एक भावना म्हणून राग येणं वाईट असतं असं नाही आणि कोणतीही भावना दाबून ठेवली तर ते हानिकारकच असते. प्रत्येक भावनेचा आपण आदर करायला हवा, पण भावना समजून न घेता जेव्हा आपण प्रतिक्रिया देतो तेव्हा मात्र आपण मोठी चूक करत असतो. जेव्हा आपण चिडतो तेव्हा आपण काय बोलतो आहोत, कोणाला काय म्हणत आहोत हे अनेकदा आपल्याला लक्षात येत नाही. त्या शब्दांचा समोर त्याच्याला काय परिणाम होत आहे याची पर्वा आपण करत नाही. राग आल्याबरोबर आपण जे जे वाटतं ते ते बोलून टाकतो. समोर याच्या भावनेची कदर करत नाही. ही अजिबात योग्य गोष्ट नाही. रागाची भावना केवळ काही काळ टिकते, पण ती नीट व्यक्त केली नाही तर वर्षानुवर्षे चांगले संबंध काही मिनिटांमध्ये संपुष्टात येतात. अशा जखमा होतात ज्या कधीच भरून येत नाहीत. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? पहिली पायरी, राग येईल त्या क्षणी बोलणं थांबवा. लोकांना चक्क सांगा, मला राग आलाय आणि मी आता काहीतरी चुकीचं बोलेन, त्याचं ओझं मला नकोच, म्हणून मी आत्ता काहीच बोलत नाही. याने काय होईल की समोरचा दुखावला जाणार नाही. मग तुमचा राग थंड झाल्यावर तुम्ही त्याच्यासमोर शांतपणे तुमचा मुद्दा सांगू शकता. दुसरी पायरी, राग आल्यावर कोणताही निर्णय घेऊ नका. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा सारं काही संपल्याची भावना प्रबळ असते. या भावनांना ताबडतोब निर्णय हवा असतो, पण अशी स्थिती केवळ भावनांच्या आधारे नियंत्रणात येऊ शकत नाही. आपण भावनांच्या आहारी जाऊन निर्णय घ्यायला लागतो तर आपण कधीच योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. शेवटची पायरी, राग आल्यावर इतरांपासून दूर जा आणि स्वतःलाच एक प्रश्न विचारा, मला राग का आला आहे? इतका राग येणं या क्षणी योग्य आहे का? भलताच कसला तरी राग आता निघत नाही आहे ना? तसं असेल तर ते दुसरं कारण कोणतं? असे प्रश्न विचारून जेव्हा तुम्ही तुमच्या रागाला च्या मुळापाशी जाल तेव्हाच तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवू शकाल. नाहीतर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा सतत त्रास होत राहील, पण त्या त्रासाचं मूळ कारण मात्र तुम्हाला समजू शकणार नाही. त्यामुळे मुळापासून तो राग संपवण्याचा प्रयत्न करा.
भावना असायलाच हव्यात, पण भावनांच्या आहारी जाता कामा नये. रागाच्या भरात तुम्ही तुसडेपणाने इतरांचा अपमान करायची गरज नसते. एखादी समस्या निर्माण झाली असेल तर तिथं समाधान तुम्हाला शोधावं लागतं. इतर कुणीही तुमच्यासाठी ते काम करू शकत नाही. जी गोष्ट तुम्हाला स्वतःला सांभाळता येत नाही किंवा ज्या गोष्टीचं कारणच तुम्हाला शोधायची इच्छा नाही, तिचे परिणाम तुमच्या जवळच्या लोकांनी का सहन करायचे? भावनांच्या आहारी जाऊन इतरांना तुम्ही हानी पोहोचवला. त्याआधीच पाऊल उचला आणि स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवा. राग येणं इट्स ओके, पण राग आपल्यावर इतरांचा अनादर करून त्यातून आनंद मिळवणं मात्र not okay. राग आला की सगळंच बिघडतं. तो वाईट जास्त आणि चांगला कमी. त्याला काबूत ठेवणं म्हणजे एक कला आहे, जी भल्या भल्यांनाही साध्य होत नाही. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांनीच कधी ना कधी, खरं तर खूप वेळेला अनुभव घेतलेला आहे की रागात आपण ज्यावेळेला काही बोलून जातो त्याचा पश्चाताप होतो. पण काही चुका, काही जखमा न भरता येण्यासारख्याच आहेत. तेव्हा आपण आपल्या रागावर कसं नियंत्रण मिळतो हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे आणि नातेसंबंधही जपायचे आहेत. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचणार. धन्यवाद. वंदे मातरम.